इचलकरंजीत मुख पदयात्रेने बलिदान मासाची सांगता येथील श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मासाची सांगता शनिवारी भव्य मुख पदयात्रेने करण्यात आली शहरातील मंडलधाम गणेश मंदिर येथून या पदयात्रेस सुरुवात झाली शहराच्या प्रमुख मार्गावरून निघालेल्या या पदयात्रेत हजारोंच्या संख्येने युवक युवती महिला आणि बालकांनी सहभाग घेतला श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान दोनशे हून अधिक ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाच्या गाथा सांगितल्या गेल्या तसेच प्रार्थना आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते बलिदान मासादरम्यान अनेक युवक युवतींनी आपल्या आवडत्या पदार्थांचा त्याग केला होता शनिवारी दुपारी वडुबुद्रुक येथून आणलेली ज्वाला पूजन तसेच छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले यावेळी आमदार राहुल आवाडे माजी आमदार सुरेश हाळवणकर गजानन महाजन गुरुजी रवींद्र माने शिवजी व्यास अमृत अमृतमामा भोसले ऍड अनिल डाळ्या जयेश बुगड राजू बोंद्रे सतीश मुळीक बाळासाहेब ओझा दीपक पाटील मोहन मालवणकर आदी मान्यवर उपस्थित होते पदयात्रेच्या अग्रभागी ज्योत आणि भगवा ध्वज होता त्यामागे शस्त्रपथक व हजारो धारकरी सहभागी झाले होते ही मुख पदयात्रा चांदणी चौक छत्रपती संभाजी महाराज चौक शिवतीर्थ कॉम्रेड केएल मलाबादे चौक महात्मा गांधी पुतळा झेंडा चौक श्रीमंत घोरपडे नाट्यगृह मार्गे गणेश मंदिराजवळील मैदानात पोहोचली यावेळी प्रमुख वक्ते विठ्ठल जगताप यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानाची माहिती उपस्थितांना दिली त्यानंतर मंत्राग्नी ज्वाला अग्निकुंडात विसर्जित करण्यात आली यावेळी हजारो धारकऱ्यांनी अग्निकुंडाचे दर्शन घेतले छत्रपती संभाजी महाराजांचे सूर्यहृदय आणि ध्येयमंत्र घेऊन या कार्यक्रमाची सांगता झाली या भव्य पदयात्रेत श्रीशिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यवाह प्रसाद जाधव मंगेश मस्कर इंगळे सोमनाथ काशीद एडव्होकेट समीर मुद्गल सुशांत घोरपडे अभि शेळके श्रीकांत पोवार नंदकिशोर नाईक बापू पोवार दीपक कुंभार आदींसह हजारो धारकरी उपस्थित होते चॅनेल ला करा आणि परिसरातील सर्वात आधी बघण्यासाठी